नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की पीएम धन धान्य योजना म्हणजेच की आता केंद्र शासनाच्या माध्यमातून देशभरातील कमी उत्पादक असलेल्या शंभर जिल्ह्यांमध्ये एक योजना राबवलीसाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कर्जाची उपलब्धता असेल, बी बियाणांसाठी पुरवठा दिला जाणार आहे व डिजिटल जी काही मदत लागणार आहे ती सर्व पुरवणा होणार आहे. म्हणजेच की आता शेतकऱ्यांना पीक पद्धतीने बदल करण्यासाठी गरज असेल तर अशा अकरा मंत्रालये एकंदरीत छत्तीस योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी, उत्पन्नामध्ये वाढ करण्यासाठी या योजनेचा अंतर्गत शंभर जिल्ह्यांना मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की या अंतर्गत आता निवड करण्यात आलेली आहे ती शंभर जिल्हे जाहीर करण्यात आलेले आहे. म्हणजेच की आता उत्तर प्रदेशामधील बारा जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे, म्हणजेच की महाराष्ट्रामधील नऊ जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे, तर मध्य प्रदेशमधील आठ जिल्ह्यांचा समावेश आहे, तर राजस्थानमधून आठ जिल्हे समावेश आहे, आंध्र प्रदेशमधील चार, तर गुजरातमधील चार, ओडिसामधील चार, तमिळनाडूमधील चार, तेलंगणामधील चार, वेस्ट बंगालमधील चार, नंतर आसाम, छत्तीसगड, केरळ या राज्यांमधून तीन तीन जिल्ह्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. ही निवड करण्यामध्ये आलेली आहे. उत्तर प्रदेशमधून तब्बल बारा जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याच पाठोपाठ दुसरं म्हणजेच की आता निवडलेले राज्य म्हणजेच की महाराष्ट्रामधील नऊ जिल्ह्यांची करण्यात आलेले आहे. महाराष्ट्रामधील नऊ जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला. ते जिल्ह्यांचे नाव आपण आधी जाणून घेणार आहोत. संभाजीनगर, छत्र छत्रपती संभाजीनगर आहे, रायगड, गडचिरोली, धुळे, यवतमाळ, पालघर, चंद्रपूर, नांदेड, बीड अशा नऊ जिल्ह्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. म्हणजेच की आता जी काही जिल्ह्यामध्ये वाशिम, धाराशिव, गडचिरोली आणि नंदुरबार जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. बऱ्याच साऱ्या योजना राबवण्याचा प्रयत्न करत होते, परंतु धनधान्य योजनेच्या अंतर्गत जो काही एक महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प राबवण्यात मंजुरी दिलेली आहे. पालघर असेल, गडचिरोली असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, चंद्रपूर, याचप्रमाणे रायगड, धुळे आणि यवतमाळ जिल्ह्यांचा समावेश करण्यात यामध्ये आलेला आहे. जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. योजना राबवण्यासाठीची गाईडलाईन्स निर्गमित केल्या जाईल. ही योजना राबवण्यासाठी सुरुवात केली जाणार आहे. या योजना राबवण्यात असताना एक विशिष्ट एका योजनेच्या अंतर्गत अर्ज भरणे किंवा एकाच बाबीचा लाभ देणं नाही आहे, तर या योजनेत तब्बल छत्तीस योजना राबवल्या जाणार आहे. पीक कर्ज असतील, बी बियाणे असतील, अशा औषध असतील, खत लागणारे असतील किंवा पीक प्रत्यक्षित म्हणजे ई आयची असतील माध्यमातून डिजिटल मदत करणार आहे. म्हणजेच की आता वेगवेगळ्या पीक पद्धतीने संदर्भातील पीक प्रत्यक्ष अशा भरपूर साऱ्या योजना यामध्ये राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. धन्यवाद.